शेगाव पोलीस यांची चारगाव बुद्रुक येथील अवैध गांजा तस्करावर कारवाई. 2 दिवसाआधी केली होती त्याच गावात अवैध दारू विक्रीवर धडक. वरोरा पोलीस स्टेशन शेगाव अंतर्गत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चारगाव बुद्रुक येथील राहणारा नितेश गौतम देठे वय 32 वर्ष राहणार चारगाव बुद्रुक हा त्याच्या राहत्या घरी गांजा आणून विक्री करणार आहे अशी खात्रीशीर माहिती सूत्रांकडून मिळाली असता त्या आधारावर शेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेंद्र सिंग यादव तसेच स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील कर्मचारी व शेगाव पोलीस कर्मचारी यांच्यासह नितेश गौतम देठे राहणार चारगाव बुद्रुक याच्या घराची झडती घेतली असता दोन पिशव्यांमध्ये पॅक असलेले गांजाचे दोन पॅकेट मिळून आले. पोलीस अधिकारी यांनी तात्काळ पंचनामा कारवाई करून 2 किलो मिळालेला गांजा जप्त करून नमूद आरोपी विरुद्ध गुन्हा क्रमांक 167/25 कलम 8(क), 20(ब) NDPS Act अन्वये गुन्हा नोंद करून सदर आरोपीला अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक चंद्रपूर मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात व उपविभागीय पोलीस अधिकारी चिमूर दिनकर ठोसरे यांचे प्रत्यक्ष उपस्थितीत सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेंद्र सिंग यादव, ठाणेदार शेगाव पोलीस उपनिरीक्षक सुमित कांबळे, सहाय्यक फौजदार बंडू मोहुर्ले व पोलीस हवालदार दिनेश ताटेवार, छगन जांभुडे, पोलीस अंमलदार प्रफुल्ल कांबळे, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर केकाण, चालक पोलीस अंमलदार रामेश्वर भिसे, प्रगती भगत तसेच स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर पोलीस उपनिरीक्षक सर्वेश बेलसरे, नितीन कुरेकर, नितीन साळवे, प्रमोद कोटनाके, गजानन मळावी, अमोल सावे यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्टर आशिष कोटकर, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, चंद्रपूर.
सर, आज जे गांजाची कारवाई केली आहे पोलीस स्टेशन शेगाव आणि बाकी टीमने चारगाव येथे जे कारवाई केली त्याबद्दल सर थोडक्यात माहिती द्या. काय कारवाई केली, आरोपी म्हणजे गाव आणि किती माल मिळाला, मुद्देमाल आणि कोण कोण होते त्याबद्दल सर थोडक्यात माहिती.
आज सकाळी पोलीस स्टेशन शेगाव अंतर्गत मौजा चारगाव इथून एक इसम गांजा आणलेला आहे आणि त्याची विक्री करणार आहे अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्या अन्वये आम्ही पोलीस स्टेशन शेगाव येथील स्टाफ तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथे माहिती देऊन, वरिष्ठांना माहिती देऊन बोलून घेतलं आणि संयुक्तिक रेड करून आम्ही जेव्हा रेड केला तेव्हा <clears throat> आरोपीचं घर सर्च केलं, तिथं आम्हाला 2 किलो गांजा मिळून आला. एकूण किंमत 45,105 रुपये मोबाईलसह आहे आणि सदर आरोपी याला अटक करण्यात आले आहे. पुढील तपास सुरू आहे.
ठीक आहे सर. आणि याआधी 2 दिवसाआधी चारगाव इथे रेड करून काही दारू तस्करीबद्दल माहिती मिळाली होती, त्याबद्दल काय माहिती आहे सर?
2 दिवस आधी चारगावमध्येच <clears throat> दारूबद्दल माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही रेड केला होता. तिथेही 10 पेट्या माल मिळाले होते. त्या अन्वयी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि आज रोजी गांजाची कारवाई करून आम्ही पूर्ण मुद्देमाल आणि आरोपी मुद्देमाल जप्त करून आरोपी अटक करण्यात आलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.